मम्मी मम्मी
हा. काय काय
ये ना इकडे. लय भूक लागली
मग घे ना जेवण पण अं, तो दादा येणार ना गावात गेले कवाची नाही ना अजून येणार ना का बरं येणं काय माहिती गावात गेले का कुठे गेले
हा ना अजून आले नाही काय नाही हा ना. शोधून ये शोधून येते का त्यांना जाताना सांगून गेलं त्यांना सांगितलं होतं का गुलाबजाम आणा म्हणून
मग आणतीन का आता का गे- झाले फरार कुणीकडं आणतील आणीन का पण आम्ही दोघं आलते ते आले का मग आम्ही दोघं जेऊ हा हा मग मी पाहते आल्यावर त्यांच्या
आणतील ना आणतील गेले असेल आणायला मग हं. हा दे मला जेवण.
बरं मी काय शांत आहे बरं आता बाय आता आपलं व्यवस्थित झालंय माळा बिळा घातल्या बाशिंग बिशिंग बांधले आता आपल्या घरी जाऊ डायरेक्ट हा हा
हा हा हा. हा. हा पण का हो? तुम्ही सांगितलं ना मला पहिली बायको आहे
सांगेल ना तुला नाही नाही, ती ती- ती काय म्हणणार आहे तिला एक पोरगी व्हायला काय टेन्शन घेऊ नको हा हा पोरगी आहे तिला
पण ती काय म्हणणार नाही ना घरात घेईल ना हा का म्हणजे पोरं आहे का मग तुम्ही तर पोरीचं म्हणले नाही
आता पोरीचं काय सांगाय तुला आता सवत सांगितलं पाहिजे मग आता काही
हा हा पण मला घरात घेईल ना ती हा नाही तर मग हा
आणि मग मी आहे ना आणि नाही घेतलं आपण वेगळं राहू एवढं काय माहिती
हा ते बरोबर आहे म्हणा ना.
हा?
हा
मग तुला अंतर नाही देणार मी यावर आपलं शाळेत पासून प्रेम आहे तुला माहिती आहे ना मी तुझ्याशिवाय राहत नव्हतो आणि तू माझ्याशिवाय राहत नव्हती
हा तसं हा तसं तुम्ही मला लई जीव लावित आहे आपण दोघं वर्गात ते-
आणि मग एक तर तो माझ्याशिवाय लग्न केलं नाही मी तरी लग्न करून बसलो पण तरी माया तो जीव माग गुतला बरोबर पण शेवट मला डोकं चालायला लागलं म्हणलं आहे ना मला पहिली बायको पण नाही म्हणलं आता शांतीला आहे ना मी आणतोच करून डबल सुट्टी असली का रविवारची कधी चिचा काय जायचं चिचा पाडायला आहे ना
हा हा. हा. हा हा. हा तुम्हाला तर अक्कलच नाही म्हणजे तुम्ही ना रविवारच्या दिवशी सुद्धा मला घरी बसून देत नव्हते.
काय <laughs>
आणि तू आता तुम्ही म्हणायची पाळी आली लग्न झालं म्हणून नाही तर बाब्या तुला मी बाब्याच म्हणायची का रे हा हा पळ मी नाही आव जाऊ घालणार मग तिकडं हा तुला शाळेमध्ये तुला पाहिलं ना मी कशी सेट करायची धरून हा?
ए आता आव जाऊ घाल बोल ना म्हणजे तिच्या का ते असं म्हणशील हो तू हा तू
तरी तू मा माग माग यायचा हा आणि माझ पाहून लिवायचा हा कारण तुला काही येतच नव्हतं ना आणि मग काय
हा पण तो पिक्चर सोडला नाही शेवटपर्यंत आहे ना? ए तोच पाहायचो मी तुम्हाला दाखवायची ना <laughs> लिहेल तवाला नाही का मग ते तेच लिहू तवाला मी अं, अं, लिहायचो तुला हुशार होती आत ग मला मास्तर लय मारायची तो एक नंबर येत होता हा.
हा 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 मा एक नंबर येतो आता आणि तुला तुला तर कवा बी मार्क कमीच हा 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 तिला एकदा तू काय म्हणला होता हा तिने तू कशी काठी टाकली होती माग माग कशी काठी टाकली होती हा?
आणि का ग आणि ती मॅडम होती आपल्याला शिकवाय आहे ना हा गौरी मॅडम आहे ना? हा बुट बिटवाच आणली होती माझ्या हा
हा ना तू घरीच निघून गेला परत आलाच नाही
नाही आलो ते हा मॅडम तोंडच पाहिलं नाही मग म्या. जेव्हा तिची बदली झाली तेव्हा शाळेत आलो मी हा?
हा हा बर चाल मग आता हा हा
बरं चला आता ना लय ऊन झालंय माझी बायको वाट पाहताच म्हणजे सारे सकाळचं कुठे गेलाय हा पोर वाट पाहताच आयला हे शांती अगं मग आता ध्यानात आलं ग अगं पोरीने मला गुलाबजाम सांगितलं होते आणायला आता?
हा बर चाल हा. काय? हा का ए चाल तो पोरीचं काय पाहतो मा पाय आता इड मा का माशी लग्न करून आणले ना आता.
बर तू काय बर तू बर तू पाहणारच आहे मग तू काय खाशील आता
हा. या बाय जर तो बायकोनी काही राडा केला तर तो तो हे करायचं बरं का तिला तुला आताच सांग हा हा मग ते असतं.
ते पाहिल बा मापर्यंत मी बा तू नको टेन्शन घेऊ हा
हे आहे का तो घर
हा येत ना आपल्या घर आहे काय चल ये मा मागे चल हा.
दादा गुलाबजाम आणले का मला
अगं बाई बाद ध्यानात नाही राहिलं थोडस मी काय गर्दीत होतो ना हा
हे असं काय मम्मी अ मम्मी
ओ ही पोर आहे तुमची हा का
हा पोरगी आहे मावाली हा.
मम्मी इकडे ये दादा आले
एवढी मोठी पोर आहे तुम्हाला
हा मग आता लग्न जोगती पोरगी आहे ना
यो बाबो मला वाटलं का बाळा त्या आहे का काय
दादा आले इथे
नाही रे बाय आता मम्मी आणली का तुला मम्मी
ये
काय ग काय म्हणती
ए, अगं काय करू राहिली घरात तू
नाही काय तमाशा आहे?
काय कोणता हा?
ये ये मंडळे मंडळे काय
अगं आमच्या शाळेतलं प्रेम होतं ना मग ते मग ती माझ्याशिवाय राही ना सारखी फोन चालू तिचे आणि मग मी तिला सोडलं नाही तिने मला सोडलं नाही अगं शापळे मावालीच आहे ती तो तिची मावाली ती होती फक्त आम्ही आ?
हा हम्म. शेपळी कोण कोण आणली गाव जाणीन देव नानी
हो काय बोलू राहिली तुमची अं, बायको
मग
अगं
हा
बरोबर आहे ना हा?
नीट बोलला नीट बोलला सगुने
पन्नास वर्षाचा म्हातारा नवतार न पाहायचा एखादा त्याच्या मागे लागून यायचं हा
तुला त्याच्याशी काय करायचंय तू रिकामी होते काला करते
मा म्हातारा कस काय दिसला तुला
अय बाई जास्त ओ, सांगा हो काही आमचं प्रेम आहे दोघांचं एकमेकांचं.
फिरे
हा आमच्या शाळेतलं प्रेम आहे सुट्टी असली तरी आम्ही बाहेर जायचो
मग गाईच्या गोठ्यात राहायचं ना तिकडं
हो तुम्हाला मी म्हणले होते ना हा याच्यासाठी तुम्ही आणलं का मला
का बरं काय गायच्या वाट्यात
मग बरोबर आहे ना
हा
नाही नाही काय गायच्या वाट्यात का बरं राहायचं आम्ही
मग इड इस्टेट सगळं मा बापानं दिले काही तुमच्या बापाचं नाही इड हा इड मी राहून देणार नाही हम्म हम्म
म्हणजे आम्ही घर मी घरी जावा येईल तो का लय बडबड कर तव्याचा काळा आण बाकरीचा कुटका आण तांबरून आण आणि आमच्या वावळून टाकून दे बाजूला
हं. मा टाकलं खेटूर
हो ती पाहिले कशा हात करू राहिली
हा.
अरे शांती तुला काय सांगावा ते म्हणते ना सवतीचा लुगडं वल्लेलं नसावा तिला
हा
हा
पक्के डोळ्यात असं सलू सुटली तुला तुला करून आणलं मी आता.
मग तुम्ही काला माशी लग्न केलं हा मग जाऊ का मी आता जाऊ का निघून?
अरे पण मला तुझ्याशिवाय राहत नव्हतं तुला माझ्याशिवाय राहत नव्हतं नाही जाऊ नको त्याला पर्याय आहे ना बाक हिच्या का पाहत मी
मग मग घरात चला पहिले.
बरोबर आहे सवत मसला आणि संसार नसला घर घुसली माझवालं हा लाज नाही वाटली तुला याच संग लग्न करायची
हो
ए अगं लाज लूज नको काढू ए सगुनी अरे हा?
मग?
अरे, हा.
आल्या रस्त्यानं निघून जायचं दोघांना बी घरात नाही येऊन देणार मी नाही येऊन देणार घरात
ए चाल का घरात चाल
पप्पा हे काय केलं
हा पाहिलं का
अगं दीदी चकुले काय करते आता प्रेम चकुले काय झालं हिचं नाव आहे ना शाळेत प्रेम होतं पण मला लवकर लग्न झालं आणि तू पाहिजे की पोरगी झाली आणि मग हिचं लग्न काय आहे बाबा
हम्म. हा मग?
ही ही कोण आहे मला नाही माहिती ही माझी मम्मी
नाही आहे तुझी मम्मीच आहे पण ही दुसरी मम्मी आणली मी आता.
ही कशाला आणली
बरे जोडी आपल्याला
नाही नाही मला नाही पाहिजे
तुला दुसरी मम्मी
अगं तुला दुसरी मम्मी दुसरी मम्मी ना जागे होते चकुले असं नाही करू असं नाही जागे तो मम्मीचं नको ऐकू चल ही जीव लावेल तुला
नाही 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 घरात येऊन देणार नाही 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 हा.
गावातून येतो म्हणे मी आत्ता गावातून येतो ही जगाव जाणी गौसून आणली गावातून
गुलाबजाम आणले का मग?
ओ काय बोलू राहिली ती गाव जाई म्हणून
मग
अगं गपचे बस गपचे बसता हा?
गाव जाणीच गावसून आणली ही हा तुला सापडला.
काय गाव गाडी गाव गाडी करले तो हा?
शपळे तुला हा दौरा
या इथे खरट पावले तिथे हा?
हो आमचं प्रेम आहे ते- ते किती हा?
आमच्या दोघायचं प्रेम होतं दोघायचं तुला काय करायचं
हा
चालती वय
कर ए लोटू नका तिला हा ठा कडा गेला जावाल्या
मग बरोबर आहे.
या बाय मी हात उचले बरं का तुम्हाला सांगते मा तुम्ही परत म्हणशाल असं तसं हा हा?
हा. नाही नको. हा. तोंड सांभाळा तोंड
हे सगळं माझं आहे माझ्या बापानं दिलं तेव्हा हे झालं
माझ्या नवऱ्याचं आहे मा माझ्या नवऱ्याचं आहे का हो?
हा मावले मा-
हा? मग
काही नव्हतं काही नव्हतं उभ्या जाण लावून येणं या
मावले हा मग हे कोणाचं आहे मग अरे मा बापत अरे काय बाई गाडची
माझ्या बापानं दिलं तेव्हा झालं हा.
हो चला तुम्ही घरामध्ये
काय कळायला
काही नव्हतं.
चला.
चल
चला घरामध्ये निघा बरं
नाही येऊन देणार घरात नाही नाही येऊन देणार घरात हा
नाही घरात
हो काही पोर आहे अशी हो तुमची हा?
होय माग होय होय माग होय माग
मला आधीच सांगायचं ना तेव्हा दार लावून घेतलं तिने
चकुले चकुले तो लग्न करायचं नाही का
नाही यायचं घरात. काही नाही करत मी करून घेईन
बरं जा दे, तू तुम्ही त्या घरात राहा आम्ही या घरात राहतो हा, सगुणे ऐक ना तुलाही जीव लावतो तिलाही जीव लावतो हा
हम्म. काय दिलं तिच्या बापानं हिच्या बापानं काय दिलं तुला
कोणला अरे तिचे आई बाप गरीब आहे जाऊ दे जाऊ दे अरे नाही कोणी कोण तिला कोणी बिचारीला दिला आपण आप- कोणती अगं साईडला का ती तिचं लग्नाचं वय नव्हतं म्हणून ती थांबली कुठं मग गावातून आणली ना
दिवसांना साईडला पडेल होती ही. मग हम्म मग अं, कुठं भेटली गावात अशा अजून आहे का अजून आहे का मग गावसेल का अजून दहा बारा मग
डुबेरवाडीत होती ना मग आता का आला अरे या दोन लय झाले आता हा इस्टेट भरपूर आहे आपल्या काय नेहमी तुला देतो नेहमी तिला देतो
मग आपल्या इस्टेटला आहे ना घेऊन यायची ना निम्मे काल अजून आणायच्या दहा ही पोर लग्नावर आली आपल्याला लग्न करायचं लोक काय म्हणतील पोरीचं लग्न करायचं तर हाच एक एक गवसून आणून राहिला बायका
अगं हा बरोबर आहे आता पुरीच करू आपण तिलाही वरमाई केलं पाहिजे तुलाही वरमाई करायचंय
तुमचं लग्नाचं वय आहे काही
अगं सगुणे
हा
हा.
मला तिच्याशिवाय करमत नाही अरे तू होती पण आमच्या शाळेतलं लपडे अ- अरे तो जे तो आहे ते तिच्या काय आहे?
पण मी होते ना मग मात का कमी होत हिला का हिला कशाला आणलं मग पोर लग्नावर आली आपल्याला लाज वाटायला पाहिजे कोणी करेल का आपल्या पोरीला मग मग तिला आम-
नाही करतील का बरं करणार हा तोवर मी तोवर आहे ना हिचं लग्न होई परत तिला पोरस्वर नाही होऊन जाणार
म्हातारा झाला तरी बायका आणून राहिला मग
हा मग आता काय करते मन मात्र होते काय ग
पोर वाहणार आहे रोजच जाणार आहे ती रोज एक एक काढणार आहे.
हा
हो नीट बोला बर का
ते का काय दुपटी काय काय
मग रोजच एक एक काढणार आहे तू आता
हा
ते आमच्या आम्ही पाहू काय करायचं तू नको बोलू आता
हा
सगळे रोज पोरं होत आहे का
मग हो- होतील ना तिला
कसं काय बोलीस झाली सांग बरं क- कधी झाली सांग बरं ही? हा हा झाले की नाही आणि मग मग तुला रोज झाले का पोरं
मला एकच पाच वर्षानं झाली हम्म. मग आता ही करून आणली गौसून आणली म्हणजे
काय त्याला येळ टाइम राहतो का नाही काही
बायकाला आय- गौसून आणणाऱ्या बायाला ना होत्या रोज
हा नीट बोला बर का गौसून
हा मग
हा.
आणणार आहे ना का मी चांगल्या घराण्याची मी
हा.
बरोबर आहे ना.
काय अशी हे नाहीये हा पण
मोठ्या घरातली बाई ती
हम्म
काय आहे, मला ते आवडत होते म्हणून मी त्यांच्याशी लग्न केले
हम्म
माहिती आहे का?
हा मी मा बापाला म्हणले करील तर याच पोराशी लगीन करील हा.
हा.
कारण मा हाय तू बोलू नको बरं का मध्ये.
ए माझ्या मम्मीला बोलायचं नाही माझ्या मम्मीला बोलायचं नाही
हो काय होत
चकोले काय ती मम्मीच दवाली हा.
हा नाही माझ्या मम्मीला आहे.
तुला जीव लावीन तुला जीव हा का
माझी नाही आहे मम्मी ही माझी मम्मी माझी मम्मी
मग बरोबर आहे ना
अगं काय बोलत चकुले असं का बर पाहू चल ए चल का चल कुठे तिकडे कसं काय
माझ्या मम्मीला बोलायचं नाही नेऊन घाला तिला तिला नेऊन घाला तिकडं तिकडं
घेऊन आणली तिडं
जायचे अरे आम्ही लग्न करून आलोय
नाही नाही
गोठा घ्या ना गायचं एखादा का ग गोठ्यात राहा ना एखाद्या गायच्या
अरे आता काय बोला तुम्ही काय
हो काय मला गोठ्यात राहायला आणलंय का तुम्ही काय करणार ते सांगा मला का मी निघून जाऊ हा काय करू मी हा?
बरं आहे चल चल ए चल सगळे चल ए पुरी चल ए चाल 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 चाल
नाही घरात येऊन
नाही येऊन देणार नाही येऊन देणार मी माग जा माग जा माग.
चल चल ए बाजूला बाय होय बाजूला गडबड करू नका तुला
या-
हा ही शपळी जाणी
काय सांगतो हा
हो पाहिलं का काय
गाव नाणी
अरे तोंड सांभाळला
म्हणून राहिली हा?
मग बरोबर आहे ना कुणी कोण आणली हला
ए सांभाळ सांभाळ ए
माझ्याला मारायचं नाही
अरे वा वा.
हा?
मारायचं नाही माझ्याला
लोट लाट करू नका हा ये बाय तुला एक सांगतो आई बरं मी काय आता ऐकते का हे बघ तिचं माल आहे ना शाळेत पहिल्यापासून प्रेम होतं ती शाळेत एक नंबरला हुशार होती तिचं पाहून मी लिहायचो ती मला पेन घ्यायची लिहायला माहितीये का हा
मग बरोबर आहे ना कुणी कोण आणली ती काय? हा हा. हम्म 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 हा मग पहिल्यांदाच का नाही आणली हे सगळं झालं उभं राहिलं आणि मग आता आणली का हा.
काय हे बाय सगुणे मला एक तर तू पास नव्हती तुला सांगतो पण मा आई बापाने ना बरंच तुला मा गळ्यात घातलंय हा, तरी तुला मी सांभाळलं हा काय होतं म्हणजे हा का जरा नीट बोल जरा नीट बोल जरा एका ठाक्यात नीट करील हा.
आ- आणि तुमच्यापाशी काय होतं काय होतं उभ्या दान लावून येणं या काय होतं हे सगळं मा बापाने दिलं. हे सगळं मा बापाने दिलं.
मग तो आपण दिला ना बस आता तिला अजिबात बोलायचं नाही स- आता मी तिला जीव लावणार आहे हा तुला एकच सांगतो हा ना गायच्या वाटीत राहिला हा
हा. हा. बरोबर आहे हा. गायच्या गोठ्यात राहा ना आपल्या आपल्या गात पंचावन्न गाई तिकडे राहावा गाईचं दूध काढावा बर का तू शेण काढायचं
हा.
हो पाहिलं काय ए मला बोलायचं काम नाही हा मी काय ना तुझं ऐका नाही हे एक लक्षात ठेव.
हा. मग? शेण काढायला आणलं तुला.
हा? माझा नवरा आहे तो त्याला बोलायचं नाही आता सांगून
हा.
आता या तिला अजिबात बोललो
देते मी हा
ते दूध काढी तुम्ही दूध काढायचं ही शेण काढी
का या बाय सगळे ठाक्या पाहिलं ना
ते आमच्या आम्ही पाहू काय करायचं ते
हा.
आणि मी ना आयतं दूध घालून येईन
हा मग
हा तुला बरं आम्ही आयतं दूध घालाय
हा
तुला दिल ना
देणार हा
हा
आयत आयत रतळ हातात
का हो? तुम्ही हे नाही सांगितलं आधी का माय बायको लय बोलते
तुम्ही तुम्ही मा हाताखाली मा हाताखाली तुम्ही कामाला राहायचं दोघांना बी
हा आम्ही रिकामा
हा मग
हा
नाही कामाला राहायला तुला तर आता पोरं
आम्ही नाही काय तुला कामाला ठेवील मी आता हा
हम्म मी
सांभाळायला ठेवणार आहे आम्ही
हा आणि
फक्त दूध दूध काढेल दूध इकत घालून येईन
हा
तू फक्त आता पोरं सांभाळायचं काम कर बरं का
गाडीत बसून
हा पाहू.
सांगू तू फक्त पोरं सांभाळायचं काम कर आता
हम्म. शेणपाणी करायचं
जा जा पप्पा जा जा
हा. हा सांग
शेणपाणी करायचं
हिला घेऊन जा
तुझ्याला सांग तो
आणि दूध
जा जा
मम्मीला सांग हा
काढायचं.
हिला घेऊन जा
कुठे
बर का
इक- इकडं नाही नाही माझ्या मम्मी
नाही तर तू चाल आमच्या संग चाल चाल
हो काला घेते तिला डोक्याला ताण
सोबत
हा?
मी
हा हिच्या उरावर
हा नाही ती
माझ्या मम्मी सोबत
बसायला राहू द्या ना
जणीन ना दुसरं
ते
हा रे?
मग
ते आमच्या आम्ही ठेवलं आता काय करायचं
आमच्या आम्ही पाहू आता हा
एका एका टायमाला पाच पाच काढीन ती
हा ना काढीला नीट
हो नीट बोलायला सांग बरं का
मग
बोले.
हा
ठाकडा की चावल्या
हा
माझ्या मम्मीला मारायचं
हा?
बरोबर आहे ना
काम नाही माझ्या मम्मीला का मारायचं नाही
हा? मारेल बा त्याचा
आता काय कमी होत कशाला आणली उरावर बसायला
हा ना
हो या बाय लय बोलणं
हा
ए बाय आई.
होत आता या बाय या बाय या बाय माझ्या
बोकंडी बसायला आणली का हा
याय काय माहिती?
नादी नाही लागायचा
हा?
हा
शिस्तीत
चल बाहेर
माझ्या मम्मीला
काय माहिती?
सांगते हा
हा?
मारायचं नाही
हा
काय माहिती?
बाहेर बाहेर
माझ्या
मारायचं नाही
बाहेर
मम्मीला मारायचं नाही
हा हा? काय करा की हा?
नाही नाही थांबा तुम्ही सरका सरका
बाहेर
काय हा?
तुम्ही सरका तर बाय हिच्या पाठ हा काय
हा? पाव त्याचा वाव त्याचा आता.
काय
ते मायला.
म्हणजे मानावऱ्याला
हा?
म्हणजे
बोलून शिकव
हा
मागून येऊन तिकड झाली काय
हा मग
शांती ए
मागून येऊन तिकड झाली हा?
मागून तिकट झाली
सगुणे सगुणे सोड तू सगुणे सोड सगुणे बाबा मा बायकोला
नाही सोडणार नाही सोडणार. निघा तुका नाही तर
आई आई हात
मारू नको या बाय
निघा तुका नाही हा
आ, बाबा, आई आई
सगुणे त्या बाय मा बायकोला मारले तो हा हा?
आई आई गं.
मग मग बरोबर आहे.
हा? हा?
नाही घराच्या बाहेर
हा? काय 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 लागलं सांग काय लागलं पाहू थांब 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 थांब
आई गं, हात हात पिरंगाळा माझा आई देवा तुम्हाला
आता
तुला कौशल्याला दुःख झालं खाजू खाजू लाल केलं
म्हणले ना इकडं म्हणा
बाय तिच्या अंगाला हात लावू नका. तुला एकदा सांगतो हा हा
कौशल्य लगेच मग ती मा हात दुखत मा हे दुखत ते दुखत
ए चकुले सांग ना तिला.
तुम्ही जा जा तिला घेऊन.
हा? कुठे जाती कुठे जाती चल का आपण सोपं शेटो झोपू चल
हा मग सोपातून का तिच्या बापान द्यायला काय सोपा
काय तिला घर नाही बांधून दिलं.
पहा पहा तुमची पोर सुद्धा काय बोलत हा?
ए पितडे नीट बोल ना चला बाप रे तुम्ही बर तुम्हाला
माझ्या माझ्या मम्मीने बांधले घर.
पाहिलं का
दाखवतो जातो आम्ही
यांली वेळा ओखंडी बसायला आमच्यावाल्या
तुम्हाला दाखवतो आता हा बोकडे बसायला झाली इथं
इकायला आणली बोकांडे बसायला.
मी पण आहे ना
कारोड
हा.
हो तुम्हाला हिच्या का आता येऊन देते का चल चला आपण
नाही तू चाल आता
हवा हवा मी काय म्हणते या कारोडीला ना शेण पाण्यात ठेवायचं शेण पाण्यात ठेवायचं
दुसरी करावं आता चला
ते पाहिलं आम्ही
कारोडी
या बा
हा.
हा
जर तुम्ही परत आता हिच्या का आले
हम्म.
नाही आता येणारच नाही हिचं तोंड पाहायला नाही हा.
हा तर गाठ माझ्याशी हा लक्षात ठेवा तुम्ही हा
हिला दाखवतो जातो तू हा बांधेल आम्ही
असा पदर बांधून घे बांध
या बा काही सांगा बरं का तुम्हाला शिस्तीत सांगा ते हा
ए बाय ए बापा चालला आपण तिच्या देखता बाजूला एवढी काय माहिती धर बांध लाजू नको
बांध
चला.
हे बाय चाललो आम्ही हे बाय चाललो बाय हे बाय तू तू इश्यू चाल तू इश्यू चाललो हा चाल रे.
हा जा मुख्य त्या जा या कुणाला जा निघा येऊ नका इकडं.